मिरज तालुका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपला चांगलं यश मिळवता आलं आहे. आता महापालिका आणि ग्रामपंचायत निवडणुकीत लक्ष घालून काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जिल्ह्यातून हद्दपार करणार असल्याचं वक्तव्य आमदार सुरेश खाडे यांनी केलं आहे. मिरज कार्यालय येथे आमदार सुरेश खाडे यांनी पत्रकार परिषद घेतली. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात मिरज तालुक्यातील मतदारांनी भाजप उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी केल्याबद्दल आमदार सुरेश खाडे यांनी मतदारांचे आभार मानले. पुढील होणाऱ्या महापालिका आणि ग्रामपंचायत निवडणुकीत आम्ही आता लक्ष केंद्रित करणार असून जिल्ह्यातून काँग्रेस व राष्ट्रवादी पक्ष हद्दपार करण्याचा निर्धार केल्याचं वक्तव्य सुरेश खाडे यांनी यावेळी केलं. पंचायत समिती सभापती पदी ओबीसी आरक्षण असल्याने खटावमधून निवडून आलेल्या जनाबाई पाटील यांची सभापतीपदी नाव निश्चित झाल्याचं यावेळी सुरेश खाडे यांनी सांगितलं आहे.
ग्रामपंचायत असतील, पुढं महानगरपालिका असेल, पुन्हा खासदारची निवडणूक असेल, परत आमदारची निवडणूक असेल. आता ही शृंखला चालू झालेली आहे निवडणुकीची. पण आता निश्चितच आमचं ध्येय आहे की देशातून, राज्यातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, गटातून, गणातून आणि गावातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा देश मुक्त करू आम्ही, आणि त्यासाठी आमचा प्रयत्न असेल आणि जनतेला आम्ही आधार देऊ, त्यांच्या सुखसुविधा त्यांना पुरवू, एवढंच मला सांगायचं आहे.